नमस्कार मित्रांनो, मी संतोष. आज तुम्हा पुन्हा सर्वांचं आपल्या गोष्ट छोटी पण शिकवण मोठी या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजची स्टोरी जरा वेगळी आहे. ही स्टोरी ऐकल्यानंतर तुम्हालाही त्या गोष्टीचा उलगडा होईल जी गोष्ट तुम्हाला माहीत नव्हती. तर जास्त वेळ न घालवता मी सुरुवात करतो. एकदा प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता हे वनवासामध्ये चाललेले असतात आणि वनवास चालता चालता माता सीतेला तहान लागते. तहान लागल्यानंतर ती प्रभू श्रीरामाला बोलते की नाथ, मला तहान लागलेली आहे, कुठे जल भेटतंय का बघा. तर प्रभू श्रीराम म्हणतो, ठीक आहे म्हणतो सीते, आम्ही जल पाहतो. तर प्रभू श्रीराम लक्ष्मणाला बोलतात की लक्ष्मणा, चला आपण इथे कुठे आसपास जल आहे का शोधूया. दोघे भाऊ भाऊ इकडे तिकडे पाण्याच्या शोधार्थ जातात, पण त्यांना पाण्याचा शोध कुठे लागत नाही. मग त्याच्यानंतर प्रभू श्रीराम एका झाडाखाली शांत बसतात आणि जलदेवतेला आराधना करतात की हे जलदेवता, जर तू कुठे जवळपास असशील तर आम्हाला त्याचा मार्ग दाखव. एवढं बोलतात आणि तेवढ्यात त्यांच्यासमोर एक मयूर पक्षी येतो, एक मोर येतो. मोर आणि म्हणतो की हे प्रभू, मी आपणास काय मदत करू शकतो का? तर श्रीराम बोलतात की माता सीतेला तहान लागलेली आहे आणि जवळपास इथे कुठे जर पाणी असेल तर त्याचा मार्ग आम्हाला दाखव. तो मोर बोलतो, ठीक आहे बोलतो की पण एक अडचण आहे की मी पक्षी असल्यामुळे मी उडत उडत जाईल आणि तुम्ही चालत चालत जाताल, याच्यामुळे आपली हुकाचूक होऊ शकते. त्याच्यामुळे मी एक काम करेल की मी उडत असताना मार्गावर एक एक मोर पीस टाकत जाईल, तुम्ही त्या मोर पिसाच्या दिशेनं तुम्ही चालत या, तुम्हाला त्या जलापाशी मी थांबेल, तिथपर्यंत माझे मोरपीस असतील. मग प्रभू श्रीराम बोलतात ठीक आहे. एवढं बोलून मोर उडायला लागतो आणि एक एक पीस वाटेत टाकत जातो आणि प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण त्या मोर पिसाच्या दिशेनं चालत चालत जातात. थोड्याच अंतरावर त्यांना एक जलाशय दिसतो आणि त्या जलाशयाच्या बाजूलाच थोड्याशा अंतरावर तो मयूर पक्षी विवळत बसलेला दिसतो. प्रभू श्रीराम तिथे जातात. प्रभू श्रीराम त्या मयूर पक्षाला बोलतात की हे मयूर पक्षी, हे मोरा, तू हे काय केलंस? आम्हाला पाणी दाखवण्यासाठी तू स्वतः मरणासन्न अवस्थेत का गेलास? मित्रांनो, इथे एक गोष्ट तुम्हाला माहीत नसेल की असं म्हटलं जातं की मोर हा एका विशिष्ट ऋतूमध्ये त्याची पिसे गाळतो, परंतु त्याच्या इच्छेविरुद्ध जर मोराने पिसे गाळली तर त्याचा मृत्यू होतो. नेमकी ही सिच्युएशन, हीच परिस्थिती त्या मोराच्या बाबतीत झालेली असते. कारण मोरानं प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना पाणी दाखवण्यासाठी त्याच्या इच्छेविरुद्ध पिसे गाळलेली असतात. तो विशिष्ट ऋतू नसतो, त्याच्यामुळे तो मृत्यूच्या दारात उभा असतो. प्रभू श्रीराम त्या मोराला वंदन करतात आणि म्हणतात की हे मोरा, तू आमच्यासाठी जो त्याग केलेला आहे, आमच्यासाठी जीवाचं बलिदान केलेलं आहे, ह्याचं मी ऋण कसं फेडू, कारण मी तुझा ऋणी झालेलो आहे. तर मोर त्यांना बोलतो की हे श्रीराम, हे प्रभू, याची काय आवश्यकता नाही आहे, मी साक्षात ईश्वराच्या प्रभूच्या उपयोगी पडलो, यातच माझं सर्व आलं. तर प्रभू श्रीराम त्या मोराला म्हणतात की हे नाही मयूर पक्षी, मी तुझा ऋणी झालेलो आहे आणि मी हे तुझं ऋण फेडणार. तर मित्रांनो, प्रभू श्रीराम त्याला वरदान देतात की ज्यावेळेस मी पुढील अवतारामध्ये श्रीकृष्णाच्या रूपात जन्म घेईल त्यावेळेस हा तुझा रस्त्यावर पडलेला, ह्या मातीत पडलेला मोरपीस मी माझ्या मुकुटावर, मी माझ्या डोक्यावर धारण करेल. आणि मित्रांनो, ज्यावेळेस प्रभू श्रीराम श्रीकृष्ण अवतारात जन्म घेतात त्यावेळेस तो मोरपीस प्रभू श्रीकृष्णाच्या डोक्यावर असतो. हे तुम्ही पाहिलेले असाल, पाहत असाल, वाचलेले असाल. तर मित्रांनो, त्या मोराचा ऋण प्रभू श्रीरामांनी श्रीकृष्ण अवतारात तो मोरपीस डोक्यावर घेऊन फेडलं. मित्रांनो, इथे आपली गोष्ट संपते, परंतु गोष्टीचं तात्पर्य काय, मॉरल ऑफ the stories काय, की कुठल्याही त्यागाचं फळ हे नक्की मिळतं. जसं त्या मोराला त्यानं केलेल्या त्यागाचं फळ म्हणून त्याचा जो मोरपीस श्री साक्षात प्रभूचरणाच्या डोक्यावर विराजमान झाला, तसं तुम्ही लगेच कुठल्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही जो केलेला त्याग आहे त्याचं फळ एका निश्चित कालावधीनंतर नक्की मिळतं. गोष्ट आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.